नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या अनेक ठिकाणी द्राक्ष बागेमध्ये वजनाची समस्या दिसून येत आहे. विशेषतः थॉम्सनमध्ये काही प्रमाणात, तर क्रिमसनसारख्या अतिशय चांगल्या व्हरायटीमध्ये देखील वजनाची समस्या ही जाणवते. मित्रांनो, सरासरी आपल्या द्राक्ष बागेमध्ये 12 ते 15 टन वजन हे मिळालंच पाहिजे आणि तर आणि तरच ती द्राक्षबाग ही आर्थिकदृष्ट्या आपल्याला परवडते. याच्या उलट काही काही ठिकाणी आमच्या सांगली सोलापूरमध्ये तर 20 टन 25 टन अशा पद्धतीचा लोड घेण्याचा विक्रम हा केला जातोय. परंतु हे सुद्धा जास्त काळ चालणार नाही मित्रांनो, कारण 2-4 वर्षानंतर 5 वर्षानंतर अशा बागेमध्ये पिचकेपणा वाढीस लागतो, ममिफिकेशन वाढीस लागतं आणि त्या ठिकाणी व्यापारी अशा बागेकडे कानागाडी करत असतात. थोडक्यात अशा ठिकाणी पाणीदार असे मणी तयार होतात आणि विक्री व्यवस्था ढासळते. मित्रांनो, ह्या उलट पाणीदार असा माणूस पाहिजे, पाणी त्या माणसात पाणी असलं पाहिजे आणि लात मारेल तिथे पाणी काढणारा अशी व्यक्तिमत्व असायला पाहिजे. परंतु द्राक्ष बागामध्ये, द्राक्षाच्या मण्यामध्ये मात्र हे अजिबात खरं नाही. मित्रांनो, सरासरी आपल्या द्राक्ष बागेचं वजन क्रिमसन जर प्लॉट असेल तर 10 ते 12 टन हे उत्पन्न निघालेच पाहिजे, तर आणि तर ती बाग लोकल असो की एक्सपोर्ट असो ही आपल्याला परवडणार आहे. परंतु अनेक ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा करताना असं निदर्शनात आलं आहे की क्रिमसन ह्या व्हरायटीचं उत्पन्न 6 टन, 8 टन, 10 टनाच्या आतच 90% शेतकऱ्यांचं उत्पन्न हे 10 टनाच्या आतच येत आहे आणि त्यामुळे ही व्हरायटी कमी याव्यामुळे परवडनाशी झाली आहे. मित्रांनो, क्रिमसन ही व्हरायटी अतिशय चांगली आहे, तिच्यामध्ये किपिंग क्वालिटी चांगली आहे, किती धोधो पावसामध्ये देखील ही व्हरायटी क्रॅकिंग होणार नाही, PGR कमी लागत आहे, खर्च कमी आहे, थिनिंगचा जास्त त्रास नाही आहे, पेपर लावणे वगैरे वगैरे काही अडचण नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये क्रिमसन ह्या व्हरायटीचं क्षेत्र 10,000 एकरच्या आसपास तरी असण्याची दाट शक्यता आहे. आपल्याकडे खरा ॲक्च्युअल डाटा नाही आहे, परंतु क्रिमसन व्हरायटी मात्र अतिशय चांगल्या प्रकारे परफॉर्म करत आहे, चांगले रेट मिळत आहे, एक्सपोर्टसाठी प्रचंड डिमांड आहे. परंतु ह्या व्हरायटीचं वजन जर 10 टनाच्या वरती मिळालं तर ही व्हरायटी बेस्टी असणार आहे, शेतकऱ्याचा बेस्ट फ्रेंड असणार आहे. तर मित्रांनो, क्रिमसन ह्या व्हरायटीमध्ये वजन का वाढत नाही असं जर आपण विचार करतो, बॅक म्हणजे पुढून मागे विचार करत जातो, तर त्यावेळेस आपल्याला हे काही मुद्दे, हे काही कारणं आपल्या नजरेसमोर येतात. मित्रांनो, त्यासाठी आपण बघूयात की क्रिमसनमध्ये चांगलं वजन का मिळत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूयात की आपली जमीन कशी आहे, हलकी जमीन आहे, मध्यम जमीन आहे की मुरमाड जमीन आहे. माती परीक्षण केलं असेल तर तुम्हाला जमिनीमध्ये न्यूट्रिएंट लेवल कसे आहेत, म्हणजे जमिनीची सुपीकता म्हणजे सॉईल फर्टिलिटी, याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे महत्त्वाचे अन्नद्रव्य आणि त्याबरोबर इतर मायक्रोन्युट्रिएंटचे लेवल कसे आहेत हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ह्याचबरोबर तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब किती आहे हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तुमच्या जमिनीचा pH किती आहे, तुमच्या जमिनीची क्षारता किती आहे, तुमच्या जमिनीची कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी कशी आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, तुमच्या जमिनीचे भौतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म आणि बायोलॉजिकल गुणधर्म ह्या सगळ्या फिजिकल, केमिकल, बायोलॉजिकल प्रॉपर्टीज आपल्या जमिनीमध्ये, प्लॉटमध्ये कशा आहेत ह्या देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये तुमच्या जमिनीची वापसा कंडिशन, मुळांची संख्या, मुळांचा विस्तार हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. याचबरोबर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये तणनाशक किती वेळा वापरता, तुमच्या जमिनीमध्ये हिरवळीचे पिके करतात का किंवा तणे वाढवतात का, किंवा तुम्ही उन्हाळ्यामध्ये मल्चिंग करतात का, हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुमच्या पिकाची क्वालिटी आणि वजन वाढण्यासाठी महत्त्वाचा आहे. पुढचा जो मुद्दा आहे महत्त्वाचा तो म्हणजे इरिगेशन मॅनेजमेंट. इरिगेशन मॅनेजमेंट करताना तुम्ही मॉइश्चर चेक करून देताय, तुमच्या बागेमध्ये एक सिंगल ड्रीप लाईन आहे की डबल ड्रीप लाईन आहे. डबल ड्रीप लाईन असेल तर ती एकाच कॉकवरती आहे की वरम्यावरच्या ड्रीप लाईनसाठी सेपरेट कॉक आणि गल्लीमधले असणाऱ्या ड्रीप लाईनसाठी सेपरेट कॉक, काय सिस्टीम आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 100% जमीन आणि 100% ओलावा असेल तर तिथे 100% रूट झोन तयार होणार आहे आणि 100% रूट झोन म्हणजे 100% तिथे पांढरी मुळी असणार आहे आणि पांढरी मुळी म्हणजे सायटोकायनिनचा कारखाना असणार आहे. आजकाल आपण फक्त सिंगल ड्रीप लाईनवरती बरेचसे द्राक्ष बागायतदार शेती करतात, त्याच्यामध्ये अजून इनलाईन ड्रीपमुळे अजून डिस्चार्ज कमी असतो, पाणी अजून कमी जातं. जरी तुम्ही 4 तासाऐवजी 8 तास जरी पाणी देत असाल तरी देखील त्या ठिकाणी पुरेसा पाणीचा उपलब्धता त्या जमिनीसाठी आणि त्या पिकासाठी म्हणजे द्राक्षाच्या वेलीसाठी होत नाही. त्यामुळे 100% जमीन ओलिताखाली आली पाहिजे, 100% मुळी तिथं तयार झाली पाहिजे. आत्ता सध्या पावसाळ्यामध्ये तुम्ही ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात बघितलं असेल, गल्लीच्या मधोमध देखील थोडंसं खोदलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पांढरी मुळी तयार झालेली दिसेल. परंतु जसं जसं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिना येतो त्यावेळेस पाऊस संपून जातो ऑक्टोबरमध्ये आणि जमीन हळूहळू ऊन वाढायला लागतं आणि त्या ठिकाणी जमीन भेगाडायला लागतात आणि अशा भेगाडलेल्या जमिनीमध्ये पावसाळ्यामध्ये तयार झालेली मुळी ही तुटायला लागते, मरायला लागते आणि त्या ठिकाणी तुमचं 50% अपटेक करणाऱ्या मुळ्या ह्या मरून जातात आणि त्याचा मोठा फटका तुमच्या पिकामध्ये, विशेषतः द्राक्षामध्ये व्हाईट असो नाही तर ग्रीन व्हरायटी असो नाही तर रंगीत व्हरायटी असो, त्या ठिकाणी तुम्हाला तिथे साईज होण्यासाठी, वजन मिळण्यासाठी, कलर येण्यासाठी त्याचा मोठा फटका बसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपली द्राक्षबाग हा लाडका गणू झाली का? लाडका गणू म्हणजे एका ठिकाणी दोन मित्र होते, दोघं पण आपली फुलांची बाग लावत असतात. एक व्यक्ती त्याच्या बागेमध्ये अतिशय चांगली काळजी घ्यायचा, दररोज त्यांना पाणी द्यायचा, खतं द्यायचा आणि अतिशय व्यवस्थित काळजी घेत होता. दुसरा पण जो मित्र होता तो पण बागेची काळजी घ्यायचा, परंतु दर आठवड्यानं त्या बागेमध्ये पाणी देणं किंवा खतं देणे असं काम करायचं. आणि दोघांची बाग बघितली तर जो मित्र दररोज खूप खूप काळजी घ्यायचा आपल्या बागेची, त्याची बाग अतिशय बहरलेली, डवरलेली आणि अतिशय तेजीत दिसत होती. याच्या उलट दुसऱ्या मित्राची पण बाग बरी होती, परंतु एवढी वाढ, एवढी ग्रोथ, एवढं तेज त्या बागेवरती नव्हतं. एक दिवस एका रात्री मोठा धोधो पाऊस आला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो तो मित्र बाहेर जातो तर जो मित्र खूप काळजी घेत होता आपल्या बागेची, त्याची झाडं उन्मळून पडले होते, खाली पडले होते. याच्या उलट तो दुसऱ्या शेजाऱ्याच्या बागेकडे बघतो तर त्याची झाडं मात्र टवटवीत होते आणि उभे होते. त्याने मग विचारलं, तर दादा मी तर माझ्या बागेची दररोज काळजी घ्यायची, माझी बाग तर तुझ्या बागेपेक्षा खूप चांगली होती, मग काय झालं? तर तेव्हा शेतकऱ्याने सांगितलं की आपली मुलं असो नाहीतर झाडं असो किंवा फुलं असो, आपल्याला त्यांची काळजी नक्कीच घ्यायची आहे, नक्की त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, परंतु त्यांना त्यांच्या गरजा, त्यांची अडचणी ह्या त्यांच्या त्यांनी सोडवल्या पाहिजे. तू दररोज पाणी देत होता, दररोज खत देत होता, त्यामुळे तुझे झाडं ना जास्त खोलवर, तुझ्या त्या बागेतील झाडांची मुळं जास्त खोलवर गेली नाही, कारण त्यांना सर्व आयतं वरच्या थरामध्येच तिथं मिळत होतं. उलट मी 8-10 दिवसांनी पाणी देत होतो, त्यामुळे झाडांना तहान लागल्यानंतर त्यांच्या गरजेसाठी, पाण्याच्या गरजेसाठी ते खोल खोलवर जमिनीत जात होते आणि तिथून खाली जाऊन तिथून मॉइश्चर आणून आपली गरज भागवत होते. त्यामुळे त्यांना अशा अडीअडचणीसाठी लढण्याचा, संघर्ष करण्याची त्यांना सवय झाली होती आणि त्यामुळे अशा ह्या धोधो पावसामध्ये तुझ्या झाडांची मुळं ही खोलवर नाही गेलेली, आयते झालेले होते तुझे झाडं आणि त्यामुळे ती बाग उन्मळून पडली. याउलट माझी बाग अशा ह्या पावसास देखील पाय रोवून घट्टपणे उभे राहिलेत. तर अशा पद्धतीनं आपण पण अति काळजी आपल्या बागेची घेतोय का? नक्कीच आपल्याला आपल्या बागेचं रोगकीड व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन ह्या गोष्टी काळजीपूर्वक, काटेकोरपणे, प्रिसिजनली करणं आहेच. परंतु काही शेतकरी अति करत असतील तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला तुमची बाग चांगला परफॉर्मन्स देणार नाही, हे पण तितकंच खरं आहे. पुढचा मुद्दा म्हणजे तुमच्या बागेमध्ये एप्रिल छाटणीमध्ये चांगलं स्टोरेज झालं पाहिजे. चांगलं पानं असतील तर चांगलं प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे तुमच्या वेलीमध्ये चांगला शिल्लक अन्नाचा साठा हा खरड छाटणीमध्ये तयार असायला पाहिजे. हा साठा चांगला मजबूत तयार असेल तर आणि तरच पुढील काळामध्ये तिथे चांगलं वजन, चांगली साईज, चांगली क्वालिटी, चांगली शुगर, चांगला कलर हा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं आपल्या वेलीमध्ये चांगलं स्टोरेज होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या वेलीमध्ये चांगला सूर्यप्रकाश, पानांचं आरोग्य हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कॅनोपी व्यवस्थापन. मित्रांनो, आपल्या बागेमध्ये खरड छाटणीमध्ये 6 + 8 असे 14 पानं अधिक त्याच्यापुढे 4 पानं, 14 + 4 18 पानाची काडी कमीत कमी आपली तयार असायला पाहिजे. जर आपल्याकडे 15 ते 18-20 पानाची चांगली काडी तयार असेल तर आणि पानं निरोगी असतील, त्या पानांना चांगला सूर्यप्रकाश मिळत असेल तर अशी पानं चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न तयार करून चांगला रिझर्व्ह साठा आपल्या वेलीमध्ये, खोडामध्ये, काडीमध्ये आणि मुळामध्ये देखील चांगला साठा, अन्नाचा साठा तयार होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी कॅनोपी व्यवस्थापन हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर निरोगी पानं, पानांची साईज, पानांचा कलर, पानांची जाडी, पानाचं क्षेत्रफळ हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
खरड छाटणीमध्ये देखील 15 ते 20 पानं पाहिजे आणि गोडीबार छाटणीमध्ये देखील घडाच्या पुढे आपल्याला 15 ते 20 पानं जर असतील, चांगले हेल्दी पानं असतील आणि त्याचबरोबर पानांची गर्दी वाढवताना, पानांची संख्या वाढवताना पुरेसा चांगला सूर्यप्रकाश, प्रत्येक पानावरती चांगला सूर्यप्रकाश पडेल अशी कॅनोपी, सुटसुटीत कॅनोपी हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जे खतं देतो, पाणी देतो, हे मात्र एक निमित्त मात्र आहे, याचा फायदा फक्त 10%च होतो. खऱ्या अर्थानं सूर्यप्रकाश आणि प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी चांगलं हिरवेगार पानं असणं हे 80% कामं करतात आणि आपल्या वेलीमध्ये चांगलं स्टोरेज करतात. तर हा रिझर्व अन्नाचा साठा, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, अमायनो ॲसिड्स आपल्या वेलीमध्ये स्टार्च हे सगळं तयार झालं पाहिजे आणि त्यासाठी अशा पद्धतीची कॅनोपी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे खतांचे व्यवस्थापन. आपण माती परीक्षण करतो, पानदेठ परीक्षण करतो का, आणि करत असेल तर त्यानुसार आपण खतं देतो का? बऱ्याच ठिकाणी माती परीक्षण, पानदेठ परीक्षण केल्यानंतर आपल्याकडे हाय फॉस्फरस दाखवतं, हाय पोटॅश दाखवतं आणि त्या ठिकाणी आपण अजिबात फॉस्फरस आणि पोटॅशची पुरवठा करत नाही. तर आपल्याला माती परीक्षण, पानदेठ परीक्षणाचा आधार घेऊन आपल्याला खतांचा पुरवठा करायचा आहे. विशेषतः नत्र, स्फुरद, पालाश याचा संतुलित पुरवठा करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक वजन वाढीसाठी आणि झाडाची ताकद वाढण्यासाठी तितकेच महत्त्वाचं आहे. तर खतांचा संतुलित पुरवठा मी मोकळं सांगायचं म्हणजे कमीत कमी खरड छाटणीला 300 किलो सुपर फॉस्फेट, ऑक्टोबर 7 छाटणीसाठी 300 किलो सुपर फॉस्फेट, हलकी जमीन असेल तर कमीत कमी 150 किलो SOP, मध्यम जमीन असेल तर 100 किलो पोटॅश, भारी भक्कम काळी जमीन असेल तर कमीत कमी 75 किलो पोटॅश ह्या मात्रा गोडीबार छाटणीसाठी ह्या गेल्याच पाहिजे. मित्रांनो, आपण सकाळी जेवण करतो, दुपारी जेवण करतो, संध्याकाळी जेवण करतो. इंडियन कंडिशनमध्ये आपण 2 वेळेस छाटणी करतो, त्यामध्ये 15-20 टन लोड बाजूला काढतो, काड्या पानं हे बाजूला काढत असतो आणि त्याचबरोबर ह्या उन्हामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्गॅनिक कार्बन तसेच न्यूट्रिएंटचं डिग्रेडेशन देखील मोठ्या प्रमाणात होत असतो. हिमालयामध्ये एखादा गिर्यारोग पडला किंवा एखादा प्राणी जर बर्फाच्या आड गाडला गेला तर तो 10 वर्षांनी बाहेर निघाल्यानंतर, बाहेर काढल्यानंतर, सापडल्यानंतर तरी देखील तो ॲज it is राहतो, त्याच्या कुठेही त्याचा डिग्रेडेशन झालेलं नसतं, डिकम्पोज झालेला नसतो. या उलट आपण गोडीबार छाटणीमध्ये टाकलेलं शेणखत, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये टाकलेलं शेणखत डिसेंबर जानेवारीमध्ये आपल्याला त्याचा एक तुकडा, त्या गोरीचा शेणखताचा एक तुकडा देखील दिसत नाही. कारण आपल्या 4 महिन्यामध्येच आपण टाकलेल्या कॅरेट कॅरेट शेणखताचा पूर्ण डिकम्पोजिशन होऊन जातं, डिग्रेडेशन होऊन जातं, कारण इथे सूर्यप्रकाश पण भरपूर आहे आणि बॅक्टेरियाची संख्या देखील भरपूर आहे. त्यामुळे कोणीतरी म्हणत असेल माझा ऑर्गॅनिक कार्बन 2% वरती आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु हा ऑर्गॅनिक कार्बन 2% नव्हे तर 1% तरी कायमस्वरूपी राहण्यासाठी त्याला परत आपल्याला ऑर्गॅनिक मॅटर, शेणखत असेल, ताग धानच्या बाजरी असेल, गवत भुसा, मल्चिंग असेल, हे टाकणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा 1% ऑर्गॅनिक कार्बनचा 0.5 व्हायला इथे 6 महिने देखील पुरेसे आहेत.
त्याच पद्धतीनं इथे न्यूट्रिएंटचा ऱ्हास होतो, न्यूट्रिएंटचं डिग्रेडेशन होतं, व्होलेटाईल लॉस होतो, लिचिंग लॉस होतात, जमिनीमध्ये फिक्सेशन होतं. त्यामुळे आपल्याला इंडियन कंडिशनमध्ये खतं टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुमच्या जमिनीची, तुमच्या पिकाची सुपीकता, फर्टिलिटी मेंटेन राहील आणि प्रॉडक्टिव्हिटी देखील अबाधित राहील. आता याच्यानंतर तुमच्या बागेमध्ये काडीचं नियोजन, एका झाडावरती किती काडी आहे, एका काडीवरती किती बंचेस आहे, म्हणजेच एका वेलीवरती टोटल किती घड आहेत, एका घडामध्ये किती मणी आहेत आणि एका मण्याचं वजन किती आहे, अशा पद्धतीचं गणित आपण थॉम्सनसाठी तसेच क्रिम्सनसाठी जर काढलं तर आपल्याला कमीत कमी 40 काडी, 40 घड, एका घडामध्ये 100 मणी आणि एक मणी 5 ग्रॅमच्या पुढे जर असं जरी ठेवलं आणि सरासरी 800च वेली आपल्या बागेमध्ये असलं असं जरी ठरलं तर थॉम्सनमध्ये आपल्याला 12-15 टनाचं उत्पन्न सहज येईल. आणि क्रिमसन व्हरायटीमध्ये देखील आपण 40 काड्या 35 घड, एका घडामध्ये 80 मणी धरले, 80 ते 90 मणी पकडले आणि एक मणी आपला 5 ग्रॅमचा झाला तरी देखील तिथे 12 ते 14 टनाचा लोड एका वेलीवरती आणि 800 वेलीवरती सरासरी 11 ते 12 टनाचा लोड हा सहज सहज गत्या निघाला पाहिजे. अशा पद्धतीचं आपल्याला कॅनोपी नियोजन, बंच नियोजन, लोड नियोजन, थिनिंगचं नियोजन आणि प्रत्येक मण्याचं वजन अशा पद्धतीनं आपण राखलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण नंबर ऑफ बंचेस, किती घड, त्या घडाची साईज, घडामध्ये असणारे मणी, मण्यांचं वजन, आकारमान, साईज ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आता क्रिमसन ह्या व्हरायटीमध्ये बऱ्याच ठिकाणी किंवा थॉम्सनमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी ओलांडे मुके राहतात. काही झाडावरती 40 काडी मिळते, काही झाडावरती 25च काडी मिळतात. काय कारण ओलांडे मुके राहतात, आतून बऱ्याच ठिकाणी व्हायरसजन्य आजार देखील ओलांड्यामध्ये झालेले असतात. आतल्या बाजूनं ओलांडा व्हायरसमुळे ब्लॉक झालेला असतो आणि अशा ठिकाणी तुमच्या उत्पन्नामध्ये मोठी घट येते. त्यासाठी जास्त प्रमाणात जर व्हायरस असतील तर त्या ठिकाणी उपाययोजना करत बसण्यात अजिबात वेळ वाया घालवणं मूर्खपणाचं ठरेल. जर तुमच्याकडे 20-25% झाडं अशा प्रकारे डॅमेज असतील तर तुम्ही ती बाग सस्टेन करू शकता, परंतु 20-25% वरती 30-40% जर झाडं तुमचे डॅमेज असतील तिथे तुम्हाला कमी माल मिळत असतील, 10-15 बंच आहे, एका झाडावर 40 बंच आहे, एका झाडावर 10-15 बंच असेल आणि अशा जर 30% पेक्षा जास्त वेली असतील तर ती बाग तुम्हाला लवकरात लवकर काढून एकसारखा प्रकारचं वजन, एकसारख्या काड्या, एकसारखं घड असणारे बाग आपल्याला मेंटेन करणं सोपं जाणार आहे. परंतु अपडाऊन असेल तर त्या ठिकाणी अशी बाग 30% वरती झाडं असतील तर ती बाग तुम्हाला काढून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो गडलिंग हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर. हा वजन, साईज, किपिंग क्वालिटी, गर, TSS चांगली शुगर येण्यासाठी असतो. त्याचबरोबर रंगीत व्हरायटीमध्ये ब्लॅक शरद किंवा क्रिमसन किंवा नवीन आलेल्या रंगीत व्हरायटीमध्ये देखील गडलिंग हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. गडलिंग केल्यानंतर तुम्हाला तिथे कलर येण्यासाठी देखील फार चांगल्या प्रकारे मदत होती. तर गडलिंगमुळे चांगला गर, चांगलं वजन, चांगली साईज आणि चांगला रंग येण्यासाठी फायदा होतो. त्यासाठी गडलिंगची प्रॅक्टिसेस देखील तुम्ही करून बघा. आम्ही गडलिंग काही झाडांना, काही वेलींना, काही रोमध्ये करून बघितली होती. त्यामध्ये सिंगल काप गडलिंग, डबल काप गडलिंग आणि गडलिंग न केलेल्या वेली याच्यामध्ये जिथे डबल चांगल्या प्रकारची पूर्ण परिपूर्ण अशी गडलिंग केली त्या ठिकाणीच ट्रेमंडस असा 1 ते 2 mmचा फरक होता. मण्यामध्ये साईजमध्ये 2 mmचा फरक होता. जिथं बाकी 16 होती तिथं 18 mm साईज होती. जिथं 4-4.5 ग्रॅमची मणी वजन बसत होतं त्या ठिकाणी 6 ते 7 ग्रॅमचा वजन असणारा मणी देखील आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे गडलिंगची प्रॅक्टिस ही क्रिमसनच्या शेतकऱ्याने 100% फॉलो करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अजून एक मुद्दा कॅनोपी व्यवस्थापनमध्ये आहे, त्याच्यामध्ये सोर्स आणि सिंक. मित्रांनो, आपल्याकडे 18-20 पानांची काडी आहे, अशा 40 काड्या आपल्या बागेवरती आहे, एका वेलीवरती आहे. परंतु असणारे घड जर तुमच्याकडे 20च घड असतील आणि 40 काड्या आणि त्या पण 15-20 पानाच्या काड्या असेल तर त्या ठिकाणी सोर्स म्हणजे अन्न तयार करणारा सोर्स हा जास्त असणार आहे आणि उलट त्याला खाणारा, त्याच्यावरती पोसणारा बंचेस हे कमी असणार आहे. म्हणजे सोर्स जास्त आहे, सिंक कमी आहे. अशा वेळेस देखील तुमच्याकडे चांगली साईज, चांगला वजन तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक 40 काडीवरती कमीत कमी 30-35 बंचेस, 40 बंचेस असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोर्स आणि सिंक हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर घडाच्या पुढे 12-15 पानं, पानांची साईज, पानांचा रंग, पानाची जाडी, पानांचं एक्सपोजर टू सनलाईट, किती पानं, किती टक्के पानं सूर्यप्रकाशात नेहमी असतात. त्यासाठी आपण नेहमी म्हणायचो की उत्तर दक्षिण अशा पद्धतीचं बाग आपली पाहिजे. परंतु तुम्ही जेव्हा कलर व्हरायटीचा विचार करता त्यावेळेस मात्र तुम्हाला पूर्व पश्चिम असणारी बाग, पूर्व पश्चिम रो लाईन असणारी बाग तितकीच महत्त्वाची आहे. कारण अशा कॅनोपीमध्ये चांगला सूर्यप्रकाश आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे सूर्यप्रकाश पडल्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक घडाला चांगला रंग येण्यासाठी, चांगलं पानं प्रकाश संश्लेषण चांगलं होण्यासाठी आणि चांगलं अन्न तयार होऊन चांगलं वजन मिळण्यासाठी तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही कॅनोपी नियोजनामध्ये सूर्यप्रकाशाचा आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वातावरण, तुमच्याकडे ऊन, वारा, पाऊस, गारपीट, थंडी कशा पद्धतीची आहे, कशा पद्धतीचा एरिया आहे आपला, सांगली आहे, सोलापूर आहे की नाशिक आहे हा किंवा सटाणा आहे, ह्या देखील इथे देखील तुमचं मायक्रो क्लायमेटमध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे वातावरणाचा देखील फार मोठा फटका तुमच्या चांगल्या उत्पन्नामध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या वजनामध्ये होत असतो. याचबरोबर ऊन, वारा, पाऊस हे झालं आपलं अजैविक ताणतणाव आणि त्याचबरोबर डावणी, करपा, भुरी हे रोग असतील किंवा उडद्या, मिलीबग, खोडकीड, लाल कोळी हे जैविक किंवा बायोटिक फॅक्टर असतील, तर अबायोटिक आणि बायोटिक फॅक्टर, जैविक आणि अजैविक ताणतणाव वेलीवरती किती आहेत हा देखील अतिशय महत्त्वाचा आणि संशोधनाचा विषय आहे. तर त्या पद्धतीनं आपल्या बागेतील अबायोटिक आणि बायोटिक स्ट्रेस कमी करणं हा देखील तुमच्या बागेचं उत्पन्नामध्ये महत्त्वाचा काम करणारा फॅक्टर आहे. तर अशा पद्धतीनं माती परीक्षण करून त्याच्यानुसार आपल्याला रिकमेंडेड डोस देणं तितकेच महत्त्वाचे आहे. आणि हे सगळ्या गोष्टींचं शेड्यूलमध्ये अंतर्भाव आम्ही ग्रेपमास्टर ॲपमध्ये केलेला आहे. मित्रांनो, तुमच्या क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये जर तुम्हाला 10 टन उत्पन्न येत नसेल तर तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधा. याचबरोबर आम्ही एक गुगल फॉर्म देखील भरलेला आहे. आम्ही अनेक शेतकऱ्यांना स्वतः प्लॉटवरती जाऊन त्यांच्या मुलाखती घेऊन तो गुगल फॉर्म आम्ही 50 ते 100 शेतकऱ्यांचे स्वतः प्रत्यक्ष जाऊन भरलेला आहे. तुमच्याकडे क्रिमसन असेल तर तुम्ही देखील हा सर्वे आमच्याकडे नक्की पाठवा आणि त्याच्यानुसार अजून अतिशय प्रॉपरली प्रिसिजन अशा पद्धतीचे डोसेस, प्रिसिजन प्रकारे काटेकोरपणे आपल्या क्रिम्सनच्या बागेमध्ये 10 ते 12 टन लोड हा निघालाच पाहिजे आणि त्याचबरोबर चांगला रंग, चांगला कलरसुद्धा आला पाहिजे. हे आमचं ग्रेपमास्टरचं मिशन आहे ह्या वर्षीसाठी. आम्ही ह्या वर्षी क्रिमसन ह्या बागेमध्ये अतिशय फोकसली काम करतोय, इथून मागे पण केलेलं आहे आणि त्याच आधारावरती आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्म दिलेला आहे. तर तुमची थॉम्सनची बाग असेल तरी तुम्ही पाठवू शकता, परंतु क्रिम्सनच्या शेतकऱ्यांनी मात्र हा गुगल फॉर्म नक्की आमच्याकडे पाठवा. आणि अजून त्याच्यावरती जे जे शेतकरी गुगल फॉर्म पाठवतील, भरून पाठवतील, त्या शेतकऱ्यांना आम्ही ग्रेपमास्टर ॲपमध्ये क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये भरीव अशी सूट देखील देणार आहोत. अतिशय आकर्षक सूट असेल. तुम्ही जेव्हा गुगल फॉर्म भरून आमच्याकडे तुमचा डिटेल पाठवाल तेव्हा आमचे प्रतिनिधी तुमच्याशी नक्की बोलतील आणि तुम्हाला अतिशय भरघोस आणि आकर्षक अशी सूट देखील देतील. धन्यवाद.